अनुसूचित जाती महिला नारायण चिंचोली, काजलतोंड, पाळवणी, पोहाळी, सोंडेवाडी, आरीव, करोळे, गारडी, उपरी आणि खर्डी. अनुसूचित जाती शेडगेवाडी, शेगाव तुम्हाला, गादेगाव, बंडीशेगाव, सुगाव बोसे, नेमतवाडी, विटे, भोळे, सुपली आणि चिंचोली बोसे. अनुसूचित जमाती म्हणजे अनुसूचित जमाती महिला सांगवी बादलकोट आणि अनुसूचित जमातीसाठी आजोती आणि पाथरी.
ST ST
STला त्रिसाठी सांगवी बाजारपेठ आणि ST मध्ये दोघांसाठी मग आजोती वाकरी.
नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला मेलापूर, सुस्ते, सोनके, बारडी, आंबेचिंचोली, मुंडेवाडी, ओवरगाव, खेडमावली, वाडीकुरोली, कोसे, सरकोली, टावशी आणि वजनी वसाड. नागरिकांचा मागास प्रवर्ग चिंचणी, शेवते, कोंढारकी, सिद्धेवाडी, तरडगाव, काचेगाव, शेटफळ, रांजणी, आवे तरडगाव, उंबरगाव, भटुंबरे, शिरढोण, तिसंगी, कुळजवाडी आणि तुंगत. सर्वसाधारण महिला खुला प्रवर्ग अनवली, ईश्वरवाटा, करकंब, कानापुरी, कोर्टी, खरसोळी, खरातवाडी, गुरसाळे, गोपाळपूर, चळे, जाधववाडी, टाकळी, तारापूर, नांदोरे, पटवर्धन कुरोली, पळशी, पुळूज, फुलचिंचोली, लोणारवाडी, शिरगाव, सुगाव खुर्द, शेळवे आणि देवडे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी आंबे, उंबरे, ओझेवाडी, कासेगाव, केसरवाडी, कवठाळी, खेडभोसे, तळोली, शेनवाडी, तलाळी, देगाव, पांढरेवाडी, पिराची कुरोली, पेहे, शंकरगाव नळी, नेपतगाव, बाबुळगाव, टाकळी गुरसाळे, रोपळे, एकलासपूर, बिटरगाव, मगरवाडी आणि चिलाईवाडी.
ठीक आहे.
हा.